भारतीय लष्कराच्या शौर्याला अभिवादन करण्यासाठी आणि राष्ट्रप्रेम जगविण्यासाठी समस्त राष्ट्रप्रेमी नागरिकांच्या वतीने सोमवारी सकाळी शहरातून भव्य तिरंगा रॅली काढण्यात आली. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर चौकातून तिरंगा रॅलीला सुरुवात झाली. सहभागी नागरिकांनी सुमारे दोनशे फूट भव्य तिरंगा ध्वज हाती घेतला होता, तर अनेकांच्या हाती लहान मोठे तिरंगा ध्वज फडकत होते. डॉक्टर दिगंबर महाले हातात ध्वज घेऊन रॅलीचे संचलन करीत होते. ऑपरेशन सिंदूर दरम्यान भारतीय लष्कराने दाखविलेल्या शौर्याला अभिवादन करण्यासाठी राष्ट्रप्रेमी अमळनेरकरांच्या वतीने या भव्य तिरंगा रॅलीचे आयोजन करण्यात आले होते. रॅलीत संसदरत्न खासदार स्मिताताई वाघ, मंगळग्रह सेवा संस्था, खानदेश शिक्षण मंडळ, लायन्स क्लब, रोटरी क्लब, राष्ट्रीय स्वयंसेवक संघ, विश्व हिंदू परिषद, बजरंग दल, मराठा समाज महिला मंडळ, I M A संघटना, निमा संघटना, होमिओपॅथिक असोसिएशन, मुंदडा फाउंडेशन, प्रताप महाविद्यालय, श्रमसाफल्य एज्युकेशन सोसायटी, खानदेश रक्षक संघटना, व्यापारी संघटना, अमळनेर शहर व तालुका पत्रकार संघ, voice of media, Bharatiya Janata party, Rashtrawadi Congress party, Shiv Sena, सर्व राष्ट्रीय पक्ष, मुस्लिम समाज बांधव, आजी माजी सैनिक, व्यापारी बांधव व समस्त राष्ट्रप्रेमी नागरिक सहभागी झाले होते. सदर रॅली पाच कंदील चौक, दगडी दरवाजा, पाच पावली, बस स्टँड, महाराणा प्रताप चौक, कचेरी रोड मार्गे छत्रपती शिवाजी महाराज नाट्य मंदिर येथे रॅलीचा समारोप झाला. प्रास्ताविक व सूत्रसंचालन डॉक्टर दिगंबर महाले यांनी केले, तर आभार पत्रकार चेतन राजपूत यांनी मानले. दरम्यान शेवटी खासदार स्मिताताई वाघ यांना संसदरत्न पुरस्कार प्राप्त झाल्याने मंगळग्रह संस्थेतर्फे अध्यक्ष डॉक्टर दिगंबर महाले आणि पदाधिकाऱ्यांनी खासदार स्मिता वाघ यांचा सत्कार केला. सदर तिरंगा रॅलीत बाजार समितीचे संचालक डॉक्टर अनिल शिंदे, प्रकाश मुंदडा, डॉक्टर चंद्रकांत पाटील, सुभाष चौधरी, नीरज अग्रवाल, प्राचार्य doctor A B Jain, doctor Sanjay Shah, Dinesh Naik, Sheetal Deshmukh, Yogesh Mahajan यांच्यासह अनेक मान्यवर सहभागी झाले होते. संसदेतील उल्लेखनीय योगदानाची दखल घेऊन जळगावच्या खासदार स्मिताताई वाघ यांची यंदाच्या संसदरत्न पुरस्कारासाठी निवड जाहीर झाली आहे. संसदेत प्रश्न विचारून तसेच चर्चेत भाग घेऊन आणि मांडलेल्या विधेयकांवरती सूचना देऊन त्यांनी महत्त्वाची भूमिका बजावली आहे. लोकशाही बळकट करण्यासाठी संसदेत उल्लेखनीय योगदान देणाऱ्या सतरा खासदारांना संसदरत्न पुरस्कार जाहीर झाला असून त्यामध्ये जळगावच्या लोकप्रिय खासदार स्मिताताई वाघ यांच्यासह महाराष्ट्रातील सात खासदारांचा समावेश आहे. त्यांच्या रूपाने जळगाव जिल्ह्यात पहिल्यांदाच अशा पुरस्काराचा बहुमान मिळाला आहे. श्रीमती वाघ या दोन हजार दोन ते दोन हजार पंधरा या कालावधीमध्ये जळगाव जिल्हा परिषदेत सदस्य होत्या.
दरम्यानच्या काळात त्यांनी अध्यक्षपदाची धुरा देखील सांभाळली होती. त्यावेळी त्यांना जळगाव जिल्हा परिषदेच्या पहिल्या महिला अध्यक्ष होण्याचा मान देखील मिळाला होता. याशिवाय दोन हजार सतरामध्ये त्या विधान परिषदेच्या सदस्या होत्या. खासदार म्हणून काम करत असताना संसद रत्न पुरस्कार मिळाल्यानंतर त्यांनी आपली जबाबदारी आणखी वाढण्याची प्रतिक्रिया माध्यमांना दिली आहे. रोटरी क्लब अमळनेर आणि आधार बहुउद्देशीय संस्थेच्या अंकुर सेवा सेतू प्रकल्पांतर्गत एच I व्हीसह जगणाऱ्या अनाथ मुलांना सकस आहार व प्रोटीन किट वाटप करण्यात आले. या उपक्रमाअंतर्गत तीस अतिगरजू एच I व्हीसह जगणाऱ्या अनाथ व एकल पालक बालकांना दर महिन्याप्रमाणे किराणा किट व प्रोटीन किट देण्यात येते. अध्यक्षस्थानी इद्रिस हुसेन भोरी हे होते. या महिन्यात अमळनेर येथील रोटरी क्लबचे अध्यक्ष तहा बुकवाला व निसरीन बुकवाला यांचा चिरंजीव सैफुद्दीन बुकवाला यांच्या वाढदिवसाच्या निमित्ताने तीस प्रोटीन किटचे वाटप करण्यात आले व या महिन्यातील सकस तीस किराणा किटचे वाटप आधार बहुउद्देशीय संस्थेच्या माध्यमातून करण्यात आले. अमळनेर शहरातून जाणाऱ्या मुख्य राज्यमार्ग क्रमांक सहा वरील खड्डे त्वरित बुजवण्याची मागणी अमळनेर तालुका व शहर काँग्रेसच्या पदाधिकाऱ्यांनी सार्वजनिक बांधकाम विभागाकडे आंदोलनाद्वारे केली आहे. आंदोलनाची दखल न घेतल्यास तीव्र आंदोलन छेडण्याचा इशारा देखील पदाधिकाऱ्यांनी दिला आहे. अमळनेरकडून बेटावतकडे जाताना अनेक ठिकाणी रस्ता खराब झाला आहे. त्यातच शहरातून जाणाऱ्या या रस्त्यावरती अजय केले यांच्या घराजवळ खूप मोठा खड्डा पडलेला असून वाहनधारकांना मनस्ताप सहन करावा लागत आहे. याकडे सार्वजनिक बांधकाम विभागाचे दुर्लक्ष झाले आहे. हा खड्डा पावसाळ्याआधी बुजविण्यात यावा यासाठी काँग्रेसतर्फे उपहासात्मक वृक्षारोपण आंदोलन करण्यात आले. यावेळी तालुकाध्यक्ष बी के सूर्यवंशी, शहराध्यक्ष मनोज पाटील, संदीप घोरपडे यांसह पदाधिकारी व कार्यकर्ते उपस्थित होते. अमळनेर रोटरी क्लब व आधार बहुउद्देशीय संस्था संचलित विप्रो केअर सहाय्यित आधार शहरी आरोग्य प्रकल्प अंतर्गत शहरातील कसाली मोहल्ला येथे मोफत रक्तगट तपासणी शिबिर घेण्यात आले. शिबिरात मोफत एच बी रक्तगट तथा शुगर तपासणी शिबिरात चोपन्न पुरुष व महिलांच्या तपासणी करण्यात आल्या. शिबिरात डॉक्टर अमोल शहा, रोटरी क्लबचे तहाभाई बुकवाले, कीर्तिभाई, डॉक्टर भारती पाटील, रेणू प्रसाद उपस्थित होते. अमळनेरात शिवसेनेतर्फे एकवीस रोजी भव्य तिरंगा रॅलीचे आयोजन करण्यात आले आहे. पहलगाममधील दहशतवादी हल्ल्यास ऑपरेशन सिंदूर मोहिमेतून चोख प्रत्युत्तर देणाऱ्या भारतीय सैन्य दलाच्या शौर्याला अभिवादन करण्यासाठी एकवीस मे रोजी सकाळी ठीक आठ वाजता तिरंगा चौक ते महाराणा प्रताप चौकपर्यंत भव्य तिरंगा रॅलीचे आयोजन करण्यात आले आहे. सदर तिरंगा रॅलीमध्ये सर्व शिवसैनिक व तालुक्यातील नागरिकांनी सहभागी होण्याचे आवाहन शिवसेनेतर्फे करण्यात आले आहे.
राष्ट्रीय शिक्षण धोरण दोन हजार वीसची अंमलबजावणी चालू शैक्षणिक वर्ष दोन हजार पंचवीस ते सव्वीस पासून सुरू झाली आहे. इयत्ता पहिलीची पुस्तके या वर्षांपासून बदलण्यात आली आहेत. मात्र गेल्या वर्षी कमी केलेला दप्तराचा बोजा या वर्षीपासून पुन्हा वाढणार आहे. शिक्षण मंत्री बदलताच सर्व विषयांचे एकच असलेले पुस्तक आता पुन्हा विषयावरती स्वतंत्र करण्यात आले आहे. गेल्या वर्षी शासनाने पुस्तकांचा दप्तरातील बोजा कमी व्हावा म्हणून इयत्ता आठवीपर्यंत सर्व विषयांचे एकच पुस्तक बनवून त्याचे चार भाग केले होते. त्यामुळे विद्यार्थी तीन तीन महिन्यांकरता एकच पुस्तक शाळेत आणत होता. त्यातच मराठी, इंग्रजी, इतिहास, भूगोल, गणित, विज्ञान असे विषय होते. टिपणी काढण्यासाठी कोरी पाने देखील दिले होते. या वर्षांपासून जरी दुसरी ते आठवीपर्यंत अभ्यासक्रम बदलला नसला तरी पुस्तक रचना मात्र बदललेली आहे. सर्व विषयाची स्वतंत्र पुस्तके छापण्यात आली आहेत. त्यामुळे पुन्हा मुलांच्या दप्तराचे पाठीवरचे ओझे वाढणार आहे. दोन हजार पंचवीस ते सव्वीस पासून पहिलीला सीबीएसई अभ्यासक्रम लागू करण्यात आला असून राष्ट्रीय शिक्षण धोरण दोन हजार वीस नुसार पहिलीची पुस्तके बदललेली आहेत. दोन हजार सव्वीस ते सत्तावीस या वर्षात दुसरी, तिसरी, चौथी व सहावीची पुस्तके बदलणार आहेत. दोन हजार सत्तावीस ते अठ्ठावीस मध्ये पाचवी, सातवी, नववी, अकरावीची पुस्तके बदलणार आहेत. तर दोन हजार अठ्ठावीस ते एकोणतीस मध्ये आठवी, दहावी आणि बारावीची पुस्तके बदलणार आहेत. तीन ते सहा वर्ष वयाच्या मुलांसाठी आता आधारशिला बालवाटिका एक दोन तीन असा तीन वर्षांचा अभ्यासक्रम असेल. राज्यात एक लाख दहा हजार सहाशे एकतीस अंगणवाडी केंद्र आहेत. तीन ते सहा वयोगटात तीस लाख विद्यार्थी आहेत. अंगणवाड्यांचे स्थानांतरण जिल्हा परिषदेच्या रिकाम्या खोल्यांमध्ये करण्याचे निर्देश देण्यात आले आहेत. अखिल भारतीय मराठी पत्रकार परिषदेच्या वतीने दरवर्षी दिल्या जाणाऱ्या पुरस्कारांची आज सिंधुदुर्ग येथे घोषणा करण्यात आली. अमळनेरचे ज्येष्ठ पत्रकार पांडुरंग पाटील यांना यंदाचा भगवंतराव इंगळे स्मृती पुरस्कार जाहीर करण्यात आला आहे. पांडुरंग पाटील यांना पुरस्कार जाहीर होताच त्यांचे सर्वत्र अभिनंदन होत आहे.